सर्वात प्रथम या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या पुण्यनगरीमध्ये स्थिरावलेल्या आहेत पालखी स्थिरावलेली आहे, आहे। माऊलींच्या पालखी स्थिरावल्यानंतर जो काही प्रकार घडला आहे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो ह्या सर्व प्रकारामध्ये काही गोष्टी अनावधानाने झाल्या असतील कदाचित जास्त वेगळ्या पद्धतीने त्याच लोकांच्या समोर गेलेल्या असतील बोलले असतील जे काय झालं त्याचे आम्ही दिलगीर आहोत त्या प्रकरणाबद्दल आणि मी विश्वस्त मंडळाच्या वतीने आणि पालखी सोळा प्रमुख या नात्याने मी ती दिलगिरी व्यक्त करतोय त्यांचा एक व्हिडिओ समोर येतोय म्हणून त्यांची मजुरी दिसून येते मात्र ज्यांची व्हिडिओ समोर येत नाही त्यांची त्यांच्या मजुरीच काय मुळात सगळे सेवेकरी मालक होत आहेत का ते दृष्टी आहेत की मालक आहेत दिंड्यांचे मुळात मुळात वारकरी संप्रदाय हा सेवेचा संप्रदाय आहे ते तर सेवा हा दारवंटा आम्ही शिकलेलो असतो पण जर का कोणी ती मुजुरी करत असेल तर त्याच्यावरती त्यांना न त्या त्यावेळीस नक्कीच आम्ही समज देतो आणि देणार पण आहोत त्या त्यावेळेस आम्ही त्यांना ते सांगू कालचाही जो प्रकार झाला त्याच्यानंतर आम्ही बैठक त्वरित घेतली रात्रीच्या रात्री आणि त्यानंतर दिलगिरी व्यक्त करण्यासाठी आम्ही आत्तासुद्धा एक मिटिंग घेणार आहोत ह्या कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी आणि त्या मिटिंगमधनं आम्ही कशा पद्धतीने मीडियातले सगळे जे बांधव आहेत ते खऱ्या अर्थाने माऊलीचं हे जे वैभव आहे ते वैभव अतिशय उत्तम पद्धतीने संपूर्ण जगापुढे मांडायचा ते आम्हाला मदत करत असतात ते प्रयत्न करत असतात त्यामुळे नक्कीच तुमचं कॉन्ट्रिब्युशन या संपूर्ण सोहळ्यामध्ये हे खूप मोठं आहे पण तरीसुद्धा तुमच्या भावना ज्या पद्धतीने दुखावल्या गेल्या आणि दुखावल्या गेल्या असतील तर पुन्हा एकदा मी विश्वस्त या नात्याने पालखी सोहळ्या नात्याने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याच्यावरती आम्ही आज जी मिटिंग घेऊ त्या मिटिंगमध्ये नक्कीच आम्ही एक दिलगिरीचा मेसेज सगळ्यांच्यापर्यंत पोचला असेल म्हणून काही तुम्ही करणाऱ्या मुळात एक लक्षात घ्या की कुठली गोष्ट जेव्हा संपूर्ण मीडिया समोर असतो तेव्हा मीडियाचं आम्हाला एकच असते विनंती की मीडिया नेहमीच आम्ही नेहमी प्रोच मीडिया आहे कारण शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की, चीचीचा, चीचीचा, की, है, है की मीडिया आम्हाला जगामध्ये पोचवत असतं ह्या सोळा सोळा पोचवत असतो विषय असा आहे की चुकीचं नाही आहे विषय असा आहे की जेव्हा आपण मीडिया मुलाखतीला जेव्हा कोणी आलं तेव्हा साधारणपणे कुणाची मुलाखत का आपण घे घेतो आहे आणि कुठे घेतो आहे तर ते थोडंसं आपण मी आपण त्यांना एवढंच सांगत होतो की आ, ही ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेचे आमची एक प्रोटोकॉल आहे म्हणजे आमचे जे प्रो आमचे जे वीर आहेत वीर आहेत वीर म्हणून आहेत वी आमचे जे व्यवस्थापक आहेत वीर तर त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे त्यांना सांगितलं होती नाही तसं नाही तसं असं नाही तसं नाही आहे वक्तव्य तसं आम्ही केलेलं पण नाही आहे सगळ्यांचं तुम्ही घ्या उलट आम्ही म्हणलं चांगलं आहे असं आम्ही अजिबात म्हणलेलं नाही उलट चांगलं आहे याची एवढीच या फक्त घटना आहे की हे करत असताना तिथे प्रशासन आहे त्या प्रशासनामध्ये कुठेही आडखाटही यायला नको कारण आपल्याला सोहळा पुढं न्यायचा होता त्या दृष्टिकोनातून जे योग्य आहेत जे ते उत्तर देऊ शकतात त्यांना फक्त प्रश्न विचारण कालचा जो प्रश्न आहे त्याच्याविषयी मी पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीने मी आहे उमाफसाहेब आहेत आम्ही दिलगिरी व्यक्त करतो त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे का ज्या पद्धतीनं पोलीस अधिकाऱ्यांवर ज्या स्टाईलनं ते बोलले त्यांच्यावर निरंजन महाराजांवर काही कारवाई केली जाणार आहे का तुमच्या बालकी प्रमुख म्हणून काय भूमिका आहे आपण एक लक्षात घ्या मी माग कालही आमची एक बैठक मिटिंग झाली नेमकं काय घडलं हा प्रकार आम्ही समजून घेतला त्या ठिकाणी आणि आम्ही त्याच्यावरती चिंतनही केलं आहे आत्ताही आम्ही ती मिटिंग घेणार आहोत त्याची विस्तृत मिटिंग ती मिटिंग झाल्यानंतरनं आपल्याला ते कळवण्यात हकालपट्टी हकालपट्टी करायचं अधिकार आमच्याकडे नाही ती एक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेतून त्याचे संपूर्ण नियोजन केलेलं असतं